गेल्या का अनेक वर्षांपासून पोलीस प्रशासनासह विविध विभागाच्या कारवाईतून शिरपूर तालुक्यात गांजेची शेती मोठ्या प्रमाणात केली जात असल्याचा अनेक वेळा कारवाईतून समोर आला आहे त्यामुळे शिरपूर तालुका गांजेचा हब होतोय की काय असा प्रश्न या निमित्ताने समोर आला आहे अशीच एक धडाकेबाज कारवाई थाळनेर पोलिसांनी केली आहे वन जमिनीवरील तब्बल तीन एकर गांजेची शेती थाळनेर पोलिसांनी उद्ध्वस्त करत चोपन्न लाख छत्तीस हजार रुपये किमतीचा तब्बल दोन हजार सातशे अठरा किलो गांजाची झाडे थाळनेर पोलिसांनी जप्त करत गुन्हा दाखल केला आहे या प्रकरणी महेंद्र दला पावरा राणेर मध्य प्रदेश अल्ली मुक्काम अनेर तालुका शिरपूर विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे थाणेर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शत्रुघ्न पाटील यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार ही कारवाई करण्यात आली आहे सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी सांगवी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली ताडेर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शत्रुघ्न पाटील यांच्या नेतृत्वात थाळनेर पोलिसांच्या पथकाने केले आहे मी ए पी आय शत्रुघ्न पाटील धाडनेर फोर आम्हाला दिनांक पाच दहा दोन हजार पंचवीस रोजी गोपनीय माहिती मिळाली होती की आणे डॅम परिसरात अवैध कांजा वनस्पतीची शेती लागवड केलेली आहे त्या ठिकाणी कारवाई करणे कामे आम्ही राजपत्रित अधिकारी पोलीस निरीक्षक श्री जयपाल हिरे शिखूर तालुका फोर्ट स्टेशन तसेच दोन सरकारी पंच वजन त्यानंतर फोटोग्राफर आणि सेलिंग नेबिमचे सर्व साहित्य घेऊन आम्ही सध्या ठिकाणी पोलीस स्टाफसह अधिकारी स्टाफसह आम्ही त्या ठिकाणी गेलो त्या ठिकाणी बातमीदारांनी सदर ठिकाण दाखवले त्या ठिकाणी आम्ही दोन पंचांसमक्ष छापा कारवाई केली त्या ठिकाणी कारवाई केली सदर ठिकाणी आम्ही फॉरेन्सिक टीम देखील पाच रंग केलेली होती त्यानंतर आम्ही जेव्हा माहिती काढली की सदर जमीन ही साधारण तीन एकर होती आणि अंदाजे तीन एकर होती आ, सदर जमीन ही वन जमीन असून सदर जमीन कसणारा माहिती काढली असा महेंद्र तला पावरा राहणार बिष्टन खरगोन एम पी मूठ राहणार अन्य डॅम इथे राहत होतो सदर ठिकाणी आम्ही छापा कारवाई केली दोन समक्ष तर आम्ही त्या ठिकाणी साधारण दोन हजार सातशे अठरा किलोग्रॅम गांजा वनस्पती जप्त केलेली आहे आणि सदर ठिकाणी आम्ही वजनकाटा सिलिंग डॅबलिंग करून सदर गांजा वनस्पती पंच पंचनामा करून पोलीस आणले त्यानंतर पोलीस कॉन्स्टेबल याने मालचे तक्रारीवरून महेंद्र दला पावरा याच्याविरुद्ध ठाणे पोलीस स्टेशन येथे एन डी पी एस कायद्यानं त्याच्याविरुद्ध गुं दाखल करण्यात आलेला आहे आणि सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक श्री श्रीकांत सर आ, तसेच अप्पर पोलीस अधीक्षक श्री देवरे सर तसेच डी वायस पी शिखपूर विभाग श्री गोसावीसर आणि यांच्या मार्ग सुनाम केलेले आहे सध्याचा पुण्याचा तपास हे पी एस आय पाटील पुढे तपास करीत आहे प्रतिनिधी राजकुमार जैन माझा महाराष्ट्र न्यूज थाळनेर